लग्नाचे आमिष दाखवून तरुणीची फसवणूक. रायगड जिल्ह्यात तरुणींना लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशीच एक धक्कादायक घटना रायगड जिल्ह्यातील रसायनी येथे घडल्याचे उघडकीस झाले आहे. खालापूर येथील तरुणी आणि पनवेल तक्का परिसरातील 19 वर्षीय तरुणाची 1.5 वर्षांपूर्वी ओळख वाढवून मैत्री झाली. त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आरोपीने पीडित तरुणीसोबत प्रेमाचा बनाव करीत तिच्याशी वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पुढे तरुणीने लग्नाची अट घातली तेव्हा आरोपीने त्याचे वय 19 वर्षे असताना ते वाढवून 22 वर्षे सांगून पीडितेसोबत कायदेशीर विवाह न करता विवाह संस्कार श्री समर्थ विवाह मंगल केंद्र कर्जत या ठिकाणी करून घेतल्याचा आरोप पीडितेने केला. त्यानंतर आरोपीने तिला आपल्यासोबत घेऊन न जाता तिला माहेरीच ठेवून तिच्या संमतीशिवाय वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे तरुणी गर्भवती राहिली. पीडित तरुणी गर्भवती असल्याचे आरोपीला सांगण्यात आले तेव्हा आरोपीने विषय टाळण्याचा प्रयत्न केला व तरुणीच्या मनाविरुद्ध तिचा गर्भपात घडवून आणला. या प्रकरणी रसायनी पोलीस ठाणे येथे पीडितेने तक्रार दिली असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रसायनी पोलीस अधिक तपास करत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KVnews आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.